आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गोव्यात होणाऱ्या 56व्या इफ्फीच्या सुकाणू समितीची पहिली बैठक आज मुंबईत झाली. बैठकीच्या अध्यक्षपदी माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव होते. सुकाणू समितीचा विस्तार करण्यात आला असून सदस्यांची संख्या 16वरून 31 करण्यात आली आहे. गोव्यामध्ये येत्या 20 ते 28 नोव्हेंबर या कालावधीत हा महोत्सव होणार आहे. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबरपासून नागपूर इथं होईल, अशी घोषणा राम शिंदे यांनी आज केली. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या काळात विधान परिषदेच्या एकंदर 15 बैठका झाल्या. एकंदर 105 तास तर दररोज सरासरी 7 तास चर्चा झाल्याची माहिती विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी आज दिवसाचं कामकाज संपवताना दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून नागपुरातील मुख्यमंत्री सचिवालय येथे सुरू झालेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून विदर्भातील गरजू व पात्र रुग्णांना गंभीर व दुर्धर आजारावरील वैद्यकीय उपचारासाठी जानेवारी 2017पासून तर जून 2025पर्यंत 11,849 रुग्णांना 99,46,94,041 इतका अर्थसहाय्य देण्यात आला. जानेवारी ते जून 2025 दरम्यान 1113 गरजूंना 9,62,42,500 रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात आले. जानेवारी 2017पासून नागपुरातील मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून प्रत्यक्ष रुग्णांना उपचारासाठी निधी उपलब्ध होत आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे विदर्भ प्रमुख डॉक्टर सागर पांडे यांनी आज नागपुरातील मुख्यमंत्री सचिवालय येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. नागपूरमध्ये 23 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली. आमदार अभिजित वंजारी यांनी नियम 93 अंतर्गत सरकारच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित करत पूरग्रस्तांसाठी जाहीर केलेले 204 कोटींचे पॅकेज अपुरे असल्याचे स्पष्टपणे सांगितले. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान विधान परिषदेत बोलताना आमदार वंजारी यांनी सांगितले, 23 सप्टेंबरला नागपूर शहरात तब्बल 145 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीनं कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित विदर्भस्तरीय खंजेरी भजन स्पर्धेचा पुरस्कार सोहळा आज पार पडला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागात लोकांचे प्रबोधन केले, समाज परिवर्तन केले, राष्ट्राचे पुनर्निर्माण करण्यासाठी राष्ट्रपती रुजवण्याचे काम केले, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केले. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.